जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती.
आपण पाहिलं असेल, आज 50-51 गाड्या तिकडनं जातात. आपण किट तयार केले आहेत. किटमध्ये 2-2, 4-4 महिन्याचं त्यांना सामान आपण त्यामध्ये देतोय. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक जे काही साहित्य आहे ते त्या ठिकाणी देतोय.
कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.